मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. सविस्तर महत्त्वाची घडामोडी सादर. मुंबईसह राज्यात गेल्या दोन दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. अनेक भागात पूरस्थिती निर्माण झाली आहे. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरीसह काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसामुळे शाळांना सुट्टी देण्यात आली आहे, तर मुंबईत सरकारी कार्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. दरम्यान पुढील चोवीस तास राज्यात हवामान विभागाने धोक्याचा इशारा दिलाय. येत्या चोवीस तासात मुंबई, पुण्यासह कोकण किनारपट्टीवर असलेल्या जिल्ह्यात अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता पुणे वेधशाळेने वर्तवली आहे. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा आणखी तीव्र झाल्यामुळे पश्चिमेकडे त्याचा जोर अधिक आहे. परिणामी महाराष्ट्रातील बहुतांश सर्व जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडतोय. अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.